एका सातबाऱ्याचे पाचशे पाचशे.
ऍक्शन घेऊ लिखित स्वरूपात.
हा, आणि तुन पैसे दिले का एडे?
किती निवेदन द्यायचे तुमची?
जी तक्रार आहे ना, जी तक्रार आहे तेच
हा.
सर, ऐकून घ्या तुम्ही. तुले पैसे मागितले होते? हा, किती रुपये मागितले होते तुला?
पहिले मागितले होते सातशे.
सातशे रुपये तुला. हा. दादा, एक मिनिट. मग तुला पैसे दिले का?
तुला मागितलं.
हा.
बरं, ज्याचे ज्याने ज्याचे ज्याचे पैसे दिले त्याचे त्याचे झाले का पैसे जमा झाले ना? ज्याने नाही दिले त्याचं नाही झालं ना? मग आता
अबे लवड्याच्या बाला, तुले काय बापूचा भाग दिसतो का साल्या? घेतले पैसे घेतले त्याच्या तुले जमा केले पैसे. असा करा. आमचा एकटा काय तू? तुमचे तमाशा करणार का मी? दोन दोन हजार रुपये घेऊन तुम्ही पैसे जमा करताय. ज्यांना पैसे ज्या कास्तकाराची खाली अं, घरी खायची सोय नाही, त्या कास्तकार तुम्हाला पैसे देऊन त्याचे तुम्ही पैसे नाही जमा केले.
चला, हजार रुपये तुम्हाला सांगत पैसे जमा नाही करत, लोकांना पैसे नाही जमा, पागल समजता का?
याच्यासाठी साहेब तुम्ही हे ज्यांना पैसे दिले नाही त्याच्या खात्यात तुम्ही पैसे टाकले.
पैसे घेणार हजर करीत पैसे घेणार
एका एका कास्तकाराला हजार रुपये. आम्हाला पैसे एका साधे होते त्याचे. का तुमचे साहेब राहता का आम्ही?
काय विषयाचा विषय
विषय विषय कोणाची लायकी नाही.
इथं साधा लोक आत्महत्या करायला लागले.
तुमच्या टेबलवर पैसे लावून कुठून देतात त्या कास्तकारासोबत?
तुम्हाला हजारदा सांगितलं, मीटिंग लावा, मीटिंग लावा. साला यायला विचारता का? अपात्र शेतकऱ्याची यादी लावतो का म्हणून अपात्र झाले लोक?
प्रशासनात दाखवते ना ते.
एवढे शेत तीन तीनदा खडून जाऊन यायला पीक विमा मिळत नसेल तर
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.